मित्रांनो, जोगवडी मैदानाचा सेमी क्रमांक दोन सुटला. या सेमीमध्ये पंचमिंद केसरी सर्जा विरुद्ध चिमण्या ही लढत मित्रांनो आपल्याला बघायला मिळणार होती. मला वाटतं चिमण्यासोबत होता साई आणि सर्जासोबत होता तो बावऱ्या. मित्रांनो, या लढतीमध्ये मित्रांनो आपण बघायला गेलो तर सुट्टा असा निकाल घेतला तो चिमण्याने आणि चिमण्यासोबत होता तो साई. मित्रांनो, पाय जसा गटाला स्पीड लागला होता तसा मित्रांनो आपला स्पीड मला वाटतं सेमीला बघायला भेटला नाही. परंतु मित्रांनो, हार जीत हा खेळाचा भाग आहे. वेगाचा शेवट सर्जा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. मित्रांनो, थोडा असं वाटतं स्पीड का कमी लागला समजत नाही, नाहीतर मित्रांनो सर्जा आपल्या एवढ्या अंतराने हारताना दिसत नाही. परंतु मित्रांनो, चिमण्या आणि साईसुद्धा जबरदस्त पळाले, गाडीला तुफान असं स्पीड लागला. आणि मित्रांनो, पुढच्या मैदानासाठी सर्जाला आणि सर्जासोबत होता तो बावऱ्या या सुद्धा गाडीला मित्रांनो जबरदस्त स्पीड लागला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.